नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय की जे व्यक्ती निराधार आहेत आणि संजय गांधी तसेच श्रावणबाळ या यासारख्या योजनांचा लाभ घेत असतील तर त्यांना आता आधार कार्ड बँकेसोबत लिंक करणं गरजेचं आहे. त्यासोबतच हयात प्रमाणपत्र सुद्धा बँकेला देणं गरजेचं आहे किंवा आपण संजय गांधी निराधार योजना तहसील कार्यालय इथे सुद्धा आपण हे डॉक्युमेंट्स देऊ शकतो. मित्रांनो, ज्या व्यक्तींनी आधार कार्ड सोबत बँक खातं लिंक केलेलं नसेल तर त्यांना हे जे अनुदान मिळणार आहे तर हे अनुदान आता मिळणार नाही. मित्रांनो, ज्या व्यक्तींनी आधार कार्ड सोबत बँक खातं लिंक केलेलं आहे तर अशांनाच हे अनुदान इथून पुढे मिळणार आहे. या अडचणी आपल्या समोर येऊ नये त्यासाठी वेळेतच आपल्याला आधार कार्ड सोबत बँक खातं लिंक करावं लागणार आहे. शासन वेळोवेळी या घोषणा सुद्धा करत आहे. ज्या व्यक्तींनी आधार कार्ड बँकेसोबत लिंक केलेलं आहे अशांनाच अनुदानाचा लाभ मिळणार आहे. हे अनुदान अगोदर मंत्रालयामधून जिल्हाधिकारी कार्यालय आणि तिथून तहसील कार्यालय आणि तिथून लाभार्थ्याच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत होतं. परंतु मित्रांनो, शासनाने आता यामध्ये बदल केलेला आहे. एका क्लिकवर लाभार्थ्याच्या खात्यावर हे अनुदान जमा होण्यासाठी डीबीटी मार्फत हे अनुदान देण्याची शासनाची मानसिकता आहे. त्यामुळे आता लाभार्थ्याला डीबीटीच्या मार्फत हे अनुदान आता यापुढे मिळणार आहे. आपल्याला सुद्धा या गोष्टीची माहिती व्हावी त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.